सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये महापालिका आपत्ती निवारण कक्ष आणि जिल्हा आपत्ती निवारण विभागाकडून आपत्ती नियोजन आणि बचाव तयारीची प्रात्यक्षिके नदीपात्रात घेण्यात आली संभाव्य मान्सून आणि अतिरिक्त पावसाची शक्यता यामुळे पुराची परिस्थिती उद्भवल्यास त्यावर मात करण्यासाठी आणि जीवितहानी टाळण्यासाठी जिल्हा आणि महापालिका प्रशासनाकडून तयारीला वेग आला आहे या पार्श्वभूमीवर आज जिल्हा आपत्ती निवारण कक्ष आणि महापालिका आपत्ती निवारण केंद्र यांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात आपत्कालीन बचाव प्रात्यक्षिक घेण्यात आले यावेळी जिल्हाधिकारी व आयुक्त महोदय यांनी नदीपात्रात बोटीतून फेरबटका मारत नदीपात्र तसेच परिसराची पाहणी केली यावेळी नदीपात्रात बुडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ सुरक्षितपणे वाचवण्याचे प्रात्यक्षिक महापालिका अग्निशमन विभाग आणि आपत्ती मित्रांच्या माध्यमातून करण्यात आले या प्रात्यक्षिकास अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे उपायुक्त वैभव सावळे सहायक आयुक्त तथा नगरसचिव सहदेव कावडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण जिल्हा आपत्ती नियोजन अधिकारी महापालिकेचे अग्निशमन अधिकारी सुनील माळी मालमत्ता अधीक्षक तथा जनसंपर्क अधिकारी धनंजय उप अभियंता महेश रॉयल कृष्णा बोट क्लबचे दत्ता पाटील यांच्या सहित अग्निशमन जवान व आपत्ती मित्र उपस्थित होते नमस्कार येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पूरसंभाव्य परिस्थितीच्या अनुषंगाने आज महानगरपालिकाच्या वतीने आज आपण पूरची पाहणी पूर परिस्थितीची संभाव्य पूर परिस्थितीच्या संभाव, अनुषंगाने कृष्णा नदी घाटेची पण पाहणी करण्यात आलेली आहे त्या पाहण्याच्या दरम्यान विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य आणि रेस्क्यू ड्रिल पण आपण इथे करण्यात आलेली आहे तर मी याद्वारे आपत्ती व्यवस्थापन जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधनं आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीतून एवढंच सांगू इच्छितो की सर्व सुसज्ज आहे आणि सर्व प्रकारची बचाव साहित्य ट्रेनिंगचं साहित्य आपण सगळ्याकडे झालेली आहे सो देफोर एखादा पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली आपण त्यांना सामना करणार आहे आणि त्याच्यामध्ये हे करत असताना आपल्या शासकीय यंत्रणाला मोठा सहभाग म्हणजे इतर शासकीय यंत्रणा व्यतिरिक्त इतर यंत्रणा असतात जसं एन जी ओस असतील आणि स्थानिकची सेवाभावी संस्था असतील आणि त्या त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात तर माझ्या सर्वांच्याकडनं असंच विनंती आहे सर्वांनी एकजुटीनं पण काम करूया आणि सर्व टीमवर्क करून जर पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली सांगलेला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही त्यासाठी आम्ही सर्व यंत्रणा केलेली आहे यंत्रणांची आवश्यकता आहे काही नव्याने घेत घेतली जाणार सध्या तरी आपण पुरेशी व्यवस्थापला आपल्याकडे बोटी लाईफ जॅकेट्स आणि बाकी इतर बचाव साहित्य आहे सध्या तरी वाटत नाही परंतु जसं आवश्यकता पडतील तसं आपण सर्व उपाययोजना करणार आहे आणि त्याचबरोबर एन डी आर एफच्या दोन पथकं काही दिवसानंतर आहे जर जून लास्ट अँड लास्ट वीक किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये दोन एन डी आर एफ पथक येतात आणि ते आल्यानंतर देखील त्यांच्यामार्फत सुद्धा ट्रेनिंग वगैरे करणार आहे सो फोर कोणताही अडचणी येणार नाही आणि सर्व प्रकारच्या वॉर रूम्स कंट्रोल रूम्स वगैरे आपण ॲक्टिवेट आहे सो फोर माझ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे कोणताही अफवावरती विश्वास करू नये आणि एखादा पूर परिस्थिती आली असेल तर आपण सगळे लोक सुसज्ज आहे फक्त ते फक्त अधिकृत शासकीय यंत्रणामार्फत येणाऱ्या सूचनावरती विश्वास ठेवावा आणि कोणता अफवावरती विश्वास ठेवू नये अँड वी आर देअर इव्हन इशू थँक पंधरा तारखेपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे पाण्याच्या नियोजना बाबतीत कसं आता आपण ते पाटबंधारे विभागाशी आपण समन्वय साधून त्यांची वार्षिक आराखड्यामध्ये जे पाणी सोडायचं असतं आणि पावसाच्या परिस्थितीच्या हिशोबाने त्यांची जे मेजरमेंट आहे ते त्या अकॉर्डिंगली प्लॅन करतात आम्ही आत्ताच इलेक्शनची संपलेली आहे तो आता आपण एक दोन दिवसामध्ये त्याचा आढावा घेऊन त्यांना आपण एवढं सूचना देतो की येणाऱ्या पावसाच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर लोकांना जे आवश्यकता लागणारं पाणी आहे शेतीचं पाणी शेतीसाठी पाणी असेल किंवा पिण्याचं पाणी असेल किंवा जनावरांचं पाणी असेल त्याच्या दृष्टिकोनात सर्व पॉईंट्सची समावेश करूनच आपण निर्णय घेण्याबाबत आपण त्यांना सूचना